बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. नाकाबंदी करत चार चाकी वाहनातून जप्ती करण्यात आलेली आहे. पाच लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. वर्ध्यात चार चाकी वाहनातून विदेशी दारूसह बियरची वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी पाच लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वर्धा शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी करत ही कारवाई केली आहे. दरम्यान वर्ध्यातून ही बातमी येते. विदेशी दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आलेला आहे. चारचाकी वाहनातून ही जप्ती करण्यात आलेली आहे. नाकाबंदी करण्यात आली होती आणि त्यावेळेला ही सर्व कारवाई करण्यात आली आहे. पाच लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. वर्ध्यात चारचाकी वाहनातून विदेशी दारूसह बियरची वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी पाच लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वर्धा शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी करत ही कारवाई केलेली आहे.